अनियमितता हा एक वेगळा विषय आहे आणि भ्रष्टाचार हा वेगळा विषय आहे. या ज्या तक्रारी ज्या झालेल्या आहेत ह्या अनियमिततेबाबतीत झालेल्या नाही आहेत. या सगळ्या ज्या तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या आहेत ह्या भ्रष्टाचाराच्या संदर्भातल्या आहेत.
मी तर खरं विचारलं, निलंबित करून चालणार नाही, अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ करायला सभापती महोदय.
मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा प्रकारचा बडतर्फीचा आदेश जर आपण काढणार असाल, चांगलंच आहे, अशा अधिकाऱ्यांना ठेवलंच नाही पाहिजे, पण अतिशय चांगली स्पीकिंग ऑर्डर त्याच्यावर लिहिली पाहिजे.
त्याच्यात जे मी प्रश्न विचारले आहेत त्याच्यात दोन, तीन, चार, पाच सदर प्रकरणी अनियमितता झाल्याची बाब. प्रश्न असा आहे की अनियमितता हा एक वेगळा विषय आहे आणि भ्रष्टाचार हा वेगळा विषय आहे. या ज्या तक्रारी ज्या झालेल्या आहेत ह्या अनियमिततेबाबतीत झालेल्या नाही आहेत. या सगळ्या ज्या तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या आहेत ह्या भ्रष्टाचाराच्या संदर्भातल्या आहेत. आणि भ्रष्टाचाराची चौकशी, त्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची चौकशी आपण उत्तरात काय म्हटलंय की अनियमितता झाली आहे त्याच्या संदर्भातली चौकशी प्रस्तावित आहे. आमचा आरोपच नाही अनियमितता झाल्याचा. आमचा आरोप हा आहे की भ्रष्टाचार झाला आहे. भ्रष्टाचाराची प्रकरण आपल्याकडे वारंवार दिलेली आहे. आपल्याकडे व्हिजिलन्स डिपार्टमेंट आहे. खाली आपण काय म्हटलंय, लाचलुचपत खात्याला जे हवंय ती माहिती आम्ही दिलेली आहे. म्हणजे लाचलुचपत खातं त्याच्यात आलेलं आहे. लाचलुचपत चौकशी नाही करत. लाचलुचपत खातं स्पेसिफिक लाचलुचपतचं प्रकरण असेल त्याचीच चौकशी करत आहे. ही प्रकरणं आपल्याकडे वारंवार दिलेली आहे आणि आपण जे उत्तर देत आहे ते अनियमिततेकडे घेऊन चाललंय. माझे सरळ सरळ प्रश्न आपल्याला असा आहे की ही जी अनियमिततेच्या बाजूला सारून जी भ्रष्टाचाराची प्रकरणं दिलेली आहेत, ज्याच्यामध्ये भांडार व खरेदी विभाग आहे, ज्याच्यामध्ये खोटी बिलं काढली म्हणून महाव्यवस्थापक वित्त विभाग आहे, ते वाकोडेंचे सगळे प्रताप आम्ही आपल्याकडे दिलेले आहेत. त्याला बिलं काढण्यासाठी जगताप नावाच्या वित्त अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे कमिशन खाऊन त्याची बिलं पास केली ते आपल्याकडे दिलेले आहेत. त्या निम त्याच्यानंतर वेगवेगळ्या डेपोमध्ये हे भांडारवर जे खरेदीचे प्रमुख आहेत त्यांनी कशी कामं, आपल्याकडे दापोडीमध्ये काम आहे, आपल्याकडे कारखाना आहे, आपल्याकडे सगळी व्यवस्था असताना देखील ही बाहेर कामं दिली सगळी, म्हणजे हे सगळी भ्रष्टाचाराची प्रकरणं आपल्याकडे दिलेली आहेत. आता आपण त्याला अनियमिततेचं स्वरूप देत आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आम्ही आपल्याकडे जी प्रकरण
अधिकाऱ्याचा नियमबाह्य वापर करणे, वरिष्ठ लेखा अधिकारी यांच्याकडले दुर्लक्ष करून नियमबाह्य खरेदीस मंजुरी करणे. म्हणजे मला असं वाटतं हे सगळे प्रकरण झाल्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत चौकशा केल्या आणि चौकशा केल्यानंतर सुद्धा हे अधिकारी मात्र ज्या ठिकाणी हे नियमबाह्य खरेदीने व्यवहार झाले त्याच ठिकाणी बसले.
आणि चुकी एकदा होऊ शकते सभापती महोदय, चुकी दुसऱ्यांदा होऊ शकते.
आता करायचं काय ते सांगा.
ऐका ना पुढचं जरा, मी त्या खात्याचा मंत्री म्हणून तुम्हाला ही सभागृहामध्ये वस्तुस्थिती सांगतोय. याचं कारण असं आहे की त्या खात्याचे आपणही मंत्री होतात अध्यक्ष महोदय, सभापती महोदय. अशा ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी असताना उरलंच काय? अँटी करप्शनकडे जी चौकशी चालू होती वेगळी, ह्या आपल्या खात्याअंतर्गत चौकशीमध्ये एवढे निकष एखाद्या अधिकाऱ्याबद्दल प्राप्त झाले आणि तो अधिकारी त्याच खात्यामध्ये त्याच डिपार्टमेंटमध्ये अजूनही बसलेला आहे. म्हणून माझं असं म्हणणं होतं की चुकी एकदा होते, दोनदा होते, तिसऱ्यांदा होते, चौथ्यांदा होते. अध्यक्ष महोदय, चार चार गुन्हे दाखल झाल्यानंतर तो अधिकारी त्या ठिकाणी बसलाय. सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्री या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. मी तर खरं विचारलं, निलंबित करून चालणार नाही, अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ करायला सभापती महोदय, Pratap Sarnaik यांच्या कार्यकाळामध्ये आणि प्रामुख्याने महायुती सरकारमध्ये जर असे एसटी महामंडळाचे जी लाल परी आपली रक्तवाहिनी आहे, त्या रक्तवाहिनी असलेल्या एसटी महामंडळामध्ये अशा प्रकारचे जर काम कोणी करत असेल अधिकारी तर त्याला Pratap Sarnaik आमचं सरकार सुद्धा अभय देणार नाही. ताबडतोब आपण ज्या वाघ नावाच्या अधिकाऱ्याबद्दल आता सांगितलं त्याला आजपासून ताबडतोब बडतर्फ करण्यात येईल.
प्रश्न क्रमांक पाच, माननीय मुख्यमंत्री महोदय काय बोलतात?
मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा प्रकारचा बडतर्फीचा आदेश जर आपण काढणार असाल, चांगलंच आहे, अशा अधिकाऱ्यांना ठेवलंच नाही पाहिजे, पण अतिशय चांगली स्पीकिंग ऑर्डर त्याच्यावर लिहिली पाहिजे. कारण आपण हा त्या ठिकाणी जर योग्य पूर्ण म्हणजे त्यांना एक नोटीस देणे, नोटीस देऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेणे आणि मग स्पीकिंग ऑर्डर करणे, हे जर आपण केलं तरच हे टिकेल. नाहीतर एवढे सगळे करून टेक्निकल ग्राउंडवर हे लोक परत येतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.